नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ENLIGHTEN IAS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी ankush deshmukh आपल्या सर्वांचं स्वागत करतो. एक UPSC Marathi एक सिरीज आपण सुरू करत आहोत, ज्यामध्ये एखादा एक महत्त्वाचा विषय जो असेल त्याचे विविध अँगल्स आपण डिस्कस करणे. तर DEDOLLARIZATION ही एक कन्सेप्ट बऱ्यापैकी चर्चेमध्ये होती. तर नेमकं डॉलरचं वर्चस्व कसं आहे, ते वर्चस्व कमी करण्याकरता इतर देश काय प्रयत्न करतायत, भारत काय प्रयत्न करतोय, अशा अनेक पद्धतींचा किंवा अनेक मुद्द्यांचा आपण उहापोह या विषयामध्ये करणार आहोत. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. टेलिग्राम चॅनल जॉईन करा ही विनंती करतो. Like, subscribe and share the channel. Okay, चला तर ह्या विषयामध्ये आता DEDOLLARIZATION, okay, याच्यामध्ये आपल्याला काय काय मुद्दे बघायचे आहेत. तर पहिले तर DEDOLLARIZATION म्हणजे काय, ओके, आणि जगामध्ये जो डॉलरचं वर्चस्व आहे त्याची नेमकी समस्या काय, त्याचे काय प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत किंवा इतर देशांना काय अडचणींना सामोरं जावं लागतं, ते मुद्दे आपण बघणार. डी-डॉलरीकरणाचे फायदे काय आहेत आपल्याला, म्हणजे जगाला काय फायदे आहेत, त्याच वेळेस भारताला सुद्धा काय त्याचे फायदे होणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर राष्ट्रीय चलन जे आहेत त्यांच्या समोरील सुद्धा काही आव्हानं किंवा समस्या आहेत, त्या समस्या नेमक्या काय आहेत ते पण आपण बघणार. आणि डी-डॉलरीकरणासाठी उचललेली पावलं कोणती, मग त्यामध्ये जागतिक स्तरावर कोणती पावलं उचलली गेली आणि भारताने कोणती पावलं उचलली गेलेली आहेत. आणि यातून एकच पर्यायी एक मुद्दा आपल्याला लक्षात येतो, म्हणजे भारतीय चलनाचं, भारतीय रुपयाचं आंतरराष्ट्रीयकरण हा मुद्दा सुद्धा आपण चर्चेत घेणार आहोत. तर बघूया आपण हे एक एक अँगल नेमकं काय आहे. ओके, रिसेंटली बघा BRICS कंट्रीज ज्या आहेत, ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका ही राष्ट्र जी आहेत यांनी सीमापार पेमेंट जे आहेत ते एकमेकांना जे पेमेंट करायचे राहतात. आता मोस्टली आपण चलनात कोणतं वापरतो, dollar वापरतो. मात्र BRICS देश जे आहेत ते काय करणार आहेत, नवीन चलन तयार करण्याची प्रक्रियेत आहेत. त्यामुळे हे एकमेकांशी जे व्यापार करतील त्यासाठी एक नवं चलन काय करतील, तयार करतील. आणि हे डी-डॉलरीकरणाच्या दिशेने एक मोठं पाऊल म्हटलं जात आहे, कारण की या सगळ्या इमर्जिंग इकॉनॉमीज आहेत आणि यांनी जर काही डिसिजन घेतला तर त्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या प्रमाणात पडू शकतो. ठीक आहे, तर बघूया आता नेमकं DEDOLLARIZATION म्हणजे काय किंवा डी-डॉलरीकरण म्हणजे काय. ठीक आहे, म्हणजे एखादा देश किंवा विभाग असेल ना, आता BRICS झाला किंवा एशियन झाला वगैरे, यांनी एक राखीव चलन किंवा विनिमयाचं माध्यम आणि खात्याचं एकक. बघा, रिझर्व्ह करन्सी ठेवतो ना आपण, काय ठेवतो, dollar ठेवतो. विनिमयाचं माध्यम म्हणजे आपले जे व्यापार विनिमय होतात त्याचं माध्यम काय आहे, ते पण डॉलरचं आहे. आणि युनिट ऑफ अकाउंट, खात्याचं एकक म्हणून usdollar यावरीलचं अवलंबित्व जे आहे किंवा अवलंबन आहे ते कमी करण्याची काय आहे, प्रक्रिया आहे. हे लक्षात घ्या. म्हणजे डॉलरचा डॉमिनन्सच हळूहळू काय करायचा आहे, कमी करायचा, डॉलरचं अवलंबित्व सुद्धा कमी करायचं आहे. थोडक्यात डी-डॉलरीकरण म्हणजेच काय, तर जागतिक बाजारपेठेतील डॉलरचं वर्चस्व जे आहे ते काय करायचं आपल्याला, कमी करण्याची प्रक्रिया आहे. ते लक्षात. त्यामुळे ही डी-डॉलरीकरण म्हणजेच एक प्रकारे ग्लोबल जो इन्फ्लुअन्स आहे डॉलरचा, तो डॉलरचा इन्फ्लुअन्स काय करायचा, कमी करायचा. आता डॉलरच्या वर्चस्व जे आहे की जागतिक व्यापारामध्ये सुद्धा काय केलं जातं, डॉलरचाच यूज केला जातो. का यूज केला जातो? कारण की ती ग्लोबल रिझर्व्ह करन्सी आहे. एकतर स्टेबल आहे, फ्रीली युजेबल आहे, फ्रीली कन्व्हर्टेबल पण आहे आणि USAचा डॉमिनन्सच त्याच्यामुळे तो दिसत आहे. हा असल्यामुळे प्रॉब्लेम काय क्रिएट झाले, समस्या काय क्रिएट होतात बघा. डॉलरच्या वर्चस्वामुळे काय समस्या क्रिएट होतात, जे देश आहे देशांच्या आर्थिक सार्वभौमत्वाला धोका प्राप्त होऊन जातो. म्हणजे देशावर एक प्रकारे इन्फ्लुएन्स डॉलरचा येऊन जातो. आता जागतिक व्यापारातील डॉलरचं वर्चस्व जे आहे त्यामुळे अमेरिकन सरकार जे आहे त्यांना जागतिक अर्थव्यवस्थेवर लक्षणीय नियंत्रण प्राप्त होऊन जातं, कारण त्यांची करन्सी पूर्ण जगाची करन्सी म्हणून यूज केली जाते ना, त्यामुळे त्यांनी केलेले कोणतेही बदल जे असतात ते स्वतःच्या फायद्यासाठी करतील, मात्र त्याचे प्रभाव जे आहेत ते इतर देशांवर पडतात. त्याच्यामुळे अनेक देशांचं आर्थिक सार्वभौमत्व जे आहे ते धोक्यात येऊ शकतं, ते स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकत नाही. कारण का, ज्या काही गोष्टी करायच्या आहेत तर डॉलरची मुवमेंट कशी आहे, डॉलरचे त्यांचे व्याजदर कसे आहेत, काय नाही आहेत, ह्या सर्वांचा इन्फ्लुएन्स काय करतो, जगावर पडतो. अमेरिकेला एक प्रकारे काय भेटून जातं, एक प्रकारचा डॉमिनन्स भेटतो, पण इतर देशांचं आर्थिक सार्वभौमत्व जे आहे ते काय होऊन जातं, धोक्यामध्ये येतं. त्याचबरोबर चलनामध्ये फेरफार. आता अमेरिकन डॉलर जे आहे बरोबर, त्यांचं वर्चस्वच आहे जगामध्ये, त्यामुळे जागतिक व्यापारात डॉलरचं वर्चस्व असल्यामुळे अमेरिकन सरकारला इतर देशांपेक्षा आर्थिक फायदा मिळवण्यासाठी आपल्या चलनात फेरफार करतो. याचे दुष्परिणाम कोणावर होतात, इतर देशांवर होतात. आता अमेरिकेची एक खासियत आहे, अमेरिका जे डॉलरमध्ये जे मॅनिप्युलेशन करेल त्यावेळेस ऑलवेज ते काय करतील, स्वतःचा फायदा बघतील आणि इतर देशांना त्याचं नुकसान होतंय किंवा नाही किंवा डेलिबरेटली नुकसान व्हावं या अनुषंगाने सुद्धा काय करू शकतं, अमेरिका करन्सीमध्ये मॅनिप्युलेशन करतं. त्याचे परिणाम जे आहेत ते मात्र इतर देशांना भोगावे लागतात, डेफिनेटली भोगावे लागतात. आपल्याला सुद्धा डॉलरमध्ये जर का तिकडे काही चेंजेस केले त्यांनी, साधा इंटरेस्ट रेट जरी तिकडच्या फेडरल रिझर्व्हने वाढवून टाकला, काय होऊन जातं, आपल्याकडचे डॉलर जे आहेत ते डॉलर बाहेर जायला लागतात, आपल्याकडची इन्व्हेस्टमेंट लोक काढतात, कारण त्यांना तिकडे जास्त फायदा होईल. आणि ह्या एक्सरसाइजमध्ये रुपया मात्र काय व्हायला लागतो, डेप्रिसिएट व्हायला लागतो. रुपया डेप्रिसिएट झाला, आपल्याला आयात जे ऑइल जे आयात करायला लागतं ते महाग होऊन जातं, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वाढेल, त्याच्यामुळे काय होईल, इन्फ्लेशन वाढू शकतं. इन्फ्लेशन वाढल्यामुळे काय होईल, परत RBIची मॉनिटरी पॉलिसी जी आहे ती मॉनिटरी पॉलिसी काय करायला ते जास्त इंटरेस्ट रेट जास्त ठेवतील. इंटरेस्ट रेट जास्त ठेवल्यामुळे काय होईल, आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट होणार नाही. अशा अनेक दुष्परिणाम त्याच्यामुळे साध्य होऊ शकतात. ठीक आहे. पुढे आर्थिक संकटाचा धोका असतो. बघा, डॉलरमध्ये जागतिक व्यवहार असल्यामुळे किंवा डॉलरचं वर्चस्व असल्यामुळे जागतिक आर्थिक संकटाचा धोका वाढत असतो, लक्षात घ्या. कारण अमेरिकेतील आर्थिक संकट जे असतात त्याचा जागतिक अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो. हे महत्वाचं रिसेंटली केव्हा बघितलं होतं आपण, 2008 USचा सब प्राईम क्रायसिस. आता अमेरिकन अर्थव्यवस्थेशी जे अर्थव्यवस्था जुळलेले आहेत किंवा हे जे अमेरिकेत आलेलं संकट जे आहे त्याचा परिणाम काय होत असतो, इतर सर्व देशांवर परिणाम होत असतो.
यामुळे आर्थिक संकट जे आता इतर देशांनी काय काय चांगल्या जरी पॉलिसीज राबवल्या तरी सुद्धा अमेरिकेत आलेलं संकट जे आहे त्याचा परिणाम कुठे होईल? आपल्या देशांवर होत असतो. त्यामुळे हे 2008च्या वेळेस हे खूप क्लिअरली व्हिजिबल होतं की अमेरिकेतील आर्थिक संकट ते जगावर परिणाम करतं आणि जगही आर्थिक संकटामध्ये जाऊ शकतं. म्हणूनच आपले रघुराम राजन जे होते यांनी फार आधीच त्यांना सांगून टाकलं IMF ला असताना की तुम्ही ज्या प्रकारे आर्थिक प्रक्रिया राबवत आहात त्या आर्थिक प्रक्रियांमुळे काय होणार आहे, तुम्ही खड्ड्यात जाल आणि तुम्ही इतरही देश खड्ड्यात घालाल. त्यावेळेस ते रघुराम राजन यांची अक्कल काढली होती त्यांनी, पण नंतर मग त्यांच्या सगळ्यांच्या अकला निघाल्या की रघुराम राजन हे योग्यच बोलत होते. त्यांनी खूप क्रिटिसाइज केलं होतं, पण नंतर मग कळलं, अख्खं जग हसत होतं त्यांना की तुम्हाला सांगत होते ते तरी ऐकलं नाही. पुढे अमेरिकेवरील अवलंबित्व, आता लक्षात ठेवा, डिपेंडन्सी ऑन USA. जगातील जागतिक व्यापार मोठ्या प्रमाणात डॉलरमध्ये चालवला जातो, त्यामुळे जे देश अमेरिकेशी मोठ्या प्रमाणात व्यवहार करतात म्हणजे आयात निर्यात करतात त्यांचं अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर काय होऊन जातं, एक प्रकारे अवलंबित्व वाढतं. आणि ह्या अवलंबित्वामुळे काय होत असतं की त्यांना कोणत्याही प्रकारे अमेरिकेमध्ये आलेलं संकट असेल, करन्सी फ्लक्च्युएशन्स असेल, करन्सी मॅनिप्युलेशन असेल, करन्सीचं ॲप्रिसिएशन डिप्रिसिएशन असेल, या सर्वांमुळे काय होत असेल, प्रॉब्लेम फेस करावे लागतात. आणि डिपेंडन्स, आर्थिक व्यवहार जास्त असले म्हणजे तुमचं डिपेंडन्स वाढतच राहतं. पुढे अमेरिका dollar जो आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी वापरला जातो, त्याचा डॉमिनन्स आहे, त्यामुळे काय करतं, बऱ्याच वेळेस निर्बंध लादून टाकतात. अर्थात हे स्वतःच्या फायद्यासाठी किंवा स्वतःच्या अनुषंगाने चालतात. त्याचबरोबर स्विफ्ट जे आहे, Society for World Wide Interbank Financial Telecommunication, इथून सुद्धा एखादा देश वगळू शकतो, म्हणजे इथून तुमचे आर्थिक व्यवहार होणंच बंद होऊन जाईल. त्यामुळे देशांना व्यापार करण्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. याचं रिसेंट उदाहरण कोणतं आहे, युक्रेन युद्धानंतर रशियावर निर्बंध लादले, त्यामुळे तिथे dollar तिकडे जाऊ द्यायचे नाही. मध्यंतरी एकदा इराणवर टाकले होते संबंध त्यांनी, इथं लक्षात, इराणला सुद्धा डॉलरमध्ये व्यवहार करायचा नाही. इतर जगाला पण सांगून दिलं की तुम्ही व्यवहार करायचे ते करा, मात्र डॉलरमध्ये पैसे जाऊ द्यायचे नाही इराणकडे. तसंच आता कोणाबद्दल केलंय, रशियाबद्दल केलंय. तर मग ही हेजेमनी, हे जे डॉमिनन्स आहे, हे डॉमिनन्स का प्राप्त होतं अमेरिकेला? याचं साधं सोपं कारण आहे की अमेरिकेची नॅशनल करन्सी ना तीच ग्लोबल करन्सी आहे. त्यामुळे काय करतील, ते डॉमिनेट करू शकते, सांगू शकतात की या देशाकडे dollar द्यायचे नाही, त्या देशाकडे dollar द्यायचे नाही. अर्थात याचा बेस जो असतो तो बेस फारच थातुरमातुर आहे किंवा ते स्वतःच्याच फक्त अँगलने विचार करणार आहेत, त्यामुळे तर असे निर्बंध लागू शकतात. मग आता BRICS मध्ये काय बघितलं आपण, का बरं पर्याय निर्माण करतो आपण चलन, रशिया आहे ना BRICS मध्ये, आणि त्यामुळे मग आता पर्यायी चलन विकसित करतील ते. असो, पुढचा मुद्दा आहे की नवीन उदयोन्मुख अर्थव्यवस्था बघा, न्यू इमर्जिंग इकॉनॉमीज, लाईक आता ग्लोबल जे पॉवर हाऊस आहे इकॉनॉमीचं ते शिफ्ट होत आहे फ्रॉम अटलांटिक ओशन मधून, ते शिफ्ट कुठं होत आहे, ते झालेलं आहे एशियाकडे. म्हणजे नवीन आर्थिक शक्तिस्थान म्हणून आशियाचा उदय झालेला आहे. त्यामुळे भारतीय रुपया आणि युआन, चायनाचं जे करन्सी, या चलनाचं सुद्धा काय होत चाललंय, महत्व वाढत चाललंय. आता हेही चलन जे आहेत यांचे सुद्धा महत्व काय होईल, वाढेल पुढे जाऊन. त्यामुळे हे म्हणतील आता आमचं चलन आंतरराष्ट्रीय चलन झालं पाहिजे.
ते चॅलेंज येतं एक डॉलरसाठी वर्चस्वाला. पुढे विविधीकरणाचे फायदे सुद्धा असतात. म्हणजे एकतर बहुचलन विदेशी चलन जे आहे त्या साठ्यामुळे काय होईल, बाह्य क्षेत्रावरचा दबाव कमी होऊ शकतो. आपल्या करन्सी बास्केटमध्ये आपण जर इतर dollar सोडून इतर करन्सी जर टाकल्या जास्तीत जास्त तर काय होईल, आपला प्रेशर सुद्धा काय होऊ शकतं, कमी होऊ शकतं. ठीक आहे. आता dedollarisation जर केलं आपण, पर्यायी व्यवस्था जर का विचार केला किंवा पर्यायी व्यवस्था निर्माण केल्या तर काय होऊ शकतं बघा. डी डॉलरायझेशनचे किंवा डी डॉलरीकरणाचे फायदे काय आहेत बघा. अमेरिकन डॉलरवरील अवलंबित्व जे आहे ते काय होईल, कमी करणं सोपं जाईल. बघा, इतर चलने किंवा चलनाची बास्केट वापरून, इतर दुसरी चलनं वापरायची किंवा त्या चलन बास्केटमध्ये dollar सोडून इतर जे आहेत करन्सीज त्याचा जर का वापर केला तर अमेरिकन dollar आणि US अर्थव्यवस्थेवरील त्यांचं अवलंबित्व काय करू शकतात, कमी करू शकतात. पूर्ण तर होऊ शकत नाही, पण त्यांनी अशी सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे त्यांचा डॉमिनन्स जो आहे अमेरिकेचा किंवा अवलंबित्व ते कमी होईल. परिणामी काय होईल, स्वतःच्या अर्थव्यवस्थेवर अमेरिकेचा आर्थिक आणि राजकीय या बदलांचा प्रभाव कमी करण्यास काय होऊ शकतं, मदत होत असतं. आर्थिक तो परिणाम होताच, पण त्याचनुसार राजकीय निर्णय घेत असताना सुद्धा काय होत असतं, ह्या इन्फ्लुएन्स येत असतो अमेरिकेचा. तो इन्फ्लुएन्स पण काय करता येईल आपल्याला, कमी करता येईल. आणि एखादा देश जो असेल तो स्वतःचे हितसंबंध, इंटरेस्ट लक्षात घेऊन काय करू शकतो, डिसिजन घेऊ शकतो. पुढे आर्थिक स्थिरता सुधरेल, इकॉनॉमिक स्टेबिलिटी सुधरेल. बघा, चलन साठ्यात वैविध्य जर आणलं, देश डॉलरच्या चलनातील जे चढ उतार जे असतात त्या किंवा व्याज दर जे असेल ते बदल असतील, त्यांना ते जे आहे ते वैविध्य आणल्यामुळे ते बदल जे असतील त्या बदलांचा प्रभाव काय करू शकतात, कमी करू शकतात. लक्षात घ्या. परिणामी काय होईल, त्या देशाची आर्थिक स्थिरता सुद्धा काय होईल, सुधरेल आणि आर्थिक संकटाचा धोका जो आहे तो सुद्धा काय होईल, कमी होण्यास मदत होऊ शकते. त्यासाठी डायव्हर्सिफाय करायला लागेल तुम्हाला. चलनची बास्केट आहे तुमची, ज्याच्यात तुम्ही फॉरेन करन्सी किंवा फॉरेक्स रिझर्व्ह ठेवतात, ओके, त्या रिझर्व्हमध्ये काय करावं लागेल आपल्याला, डायव्हर्सिफिकेशन आणावं लागेल. पुढे व्यापार आणि गुंतवणूक वाढू शकतं. म्हणजे इतर चलनांचा वापर केल्यामुळे काय होईल, जे देश अमेरिकेशी मजबूत संबंध नसलेले देश जे आहेत इतर देश, त्या देशांशी व्यापार करणं काय होईल, व्यापार आणि गुंतवणूक याच्यामध्ये काय होऊ शकते, वाढ होऊ शकते. त्यामुळे अमेरिकेचा इन्फ्लुएन्स नसलेले पण मात्र व्यापारासाठी महत्वाचे असलेले असे देश जे आहेत त्यांच्याशी इतर चलनांचा जर का वापर केला आपण तर काय होईल, आपला व्यापार गुंतवणूक वाढू शकेल, नवीन बाजारपेठा मिळतील, त्याच्यानंतर व्यापार वाढीच्या संधी खुल्या होतील, हे सुद्धा फायदे त्याचे होऊ शकतात. पुढे अमेरिकेच्या मौद्रिक धोरणाचा प्रभाव जो आहे तो काय होऊ शकेल, कमी होऊ शकेल. मग डॉलरचा वापर जर कमी केला आपण तर काय होईल, अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हने इंटरेस्ट रेट काय बदल करतात याचा इन्फ्लुएन्स कसा पडेल, फार कमी होईल. त्याच्यामुळे चलनविषयक धोरण जे आहे त्याचा सुद्धा प्रभाव काय होऊ शकतो, कमी होऊ शकतो. म्हणजे देशाचं स्वतःचे जे काही मॉनिटरी पॉलिसी असेल त्या monetary policy irrespective of what is happening in the US हे बऱ्यापैकी ते करू शकतात. देशाच्या साठी महत्वाचं काय आहे, तर लक्षात. आणि देशाचे हितसंबंध कसे आहेत, देशाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, त्यानुसार ते देश स्वतःचा देश काय करू शकतो, स्वतःची मॉनिटरी पॉलिसी ठेवू शकतो आणि हा खूप मोठा ॲडव्हान्टेज राहील. ठीक आहे. भारतासाठी डी डॉलरायझेशनचे फायदे काय आहेत बघा. जागतिक वित्तीय व्यवस्थेतील प्रणालीगत जी जोखीम असते, जे ग्लोबल फायनान्शियल सिस्टीम आहे जी डॉमिनेट करते डॉलरची, तिच्यापासून काय होऊ शकते, ती जोखीम जी असेल ती काय होऊ शकते, कमी होऊ शकते. म्हणजे ग्लोबल क्रायसिस जर का आले तर त्याच्यापासून बऱ्यापैकी इन्सुलेट आपण होऊ शकतो. निर्यात स्पर्धात्मकता वाढेल. आपल्या रुपयामध्ये जर व्यापार व्हायला लागला तर आपले एक्सपोर्ट सुद्धा वाढू शकतं, जागतिक व्यापारामध्ये वाढ होऊ शकते. लोन जे घेत असतो आपण ते इतर करन्सीमध्ये जर घेतलं तर आपल्याला चांगल्यापैकी त्याच्यावर कंट्रोल येऊ शकतो. कर्ज घेण्याच्या खर्चात जर घट झाली, जे पैसे द्यायला लागतात आपल्याला, कमी पैशात rupee डॉमिनेटेड लोन वगैरे घेतलं आपण, त्याच्यामध्ये घट झाली तर तिच्यामुळे काय होईल, आपली सॉव्हरेन रेटिंग सुधरू शकतं, देशाची पत जी आहे ती सुधरेल. त्याच्यामुळे परदेशी गुंतवणूक जी आहे ती काय होऊ शकते, आकर्षित होऊ शकते. कारण की साधारणतः ज्या देशात इन्व्हेस्टमेंट होत असते त्यांचे हे मॅक्रो इकॉनॉमिक फंडामेंटल बघितले जातात की मुडीज बिडीज हे रेटिंग त्यांना कसे देत आहेत, काय नाही देत आहेत वगैरे, किंवा त्या देशाचं लोन किती आहे, डेप्ट टू GDP ratio किती आहे, काय नाही आहे. तर मॅक्रो इकॉनॉमिक फंडामेंटलमध्ये हा एक महत्वाचा मुद्दा असतो. तो सुद्धा काय होईल, आपल्याला मॅनेज करता येऊ शकतो. आपली इन्व्हेस्टमेंट काय होईल, आपल्याकडे वाढू शकते. आपल्या स्वतःच्या देशाच्या मौद्रिक म्हणजे RBI जे आहे, RBI स्वतःच्या मौद्रिक धोरणामध्ये काय ठेवू शकते, फ्लेक्झिबिलिटी ठेवू शकते. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे काय, रुपयाचं आंतरराष्ट्रीयकरण होऊ शकतं. म्हणजे रुपया हे आंतरराष्ट्रीय चलन म्हणून वापरण्याला काय होऊ शकतो, वाव भेटू शकतो. त्यासाठी बरेच प्रयत्न आपण केलेले आहेत. चला आता हे सर्व करायचं म्हटलं आपण तरी सुद्धा काय होईल, मग एखाद्या देशाच्या राष्ट्रीय चलन किंवा इतर देशांचे चलन जे आहे ते जरी आपण इंटरनॅशनल करन्सी म्हणून यूज करायला सुरुवात केली, त्यांचे प्रॉब्लेम काय आहेत बघा, ते पूर्णपणे परिवर्तनीय बघा, not fully convertible. आता ते पूर्णपणे परिवर्तनीय नसल्यामुळे काय होऊ शकतं, ते त्यांची सुद्धा किंमत ते तो देश मॅनेज करू शकतो ना, ती एक समस्या होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याकडे व्यापारासाठी पर्यायी प्रणाली अवेलेबल आहेत, मल्टी करन्सी सर्क्युलेशन सिस्टीम सुद्धा अवेलेबल आहे. तसं असून सुद्धा, एवढे पर्याय असून सुद्धा काय डॉलरचं वर्चस्व अजूनही कायम आहे. तर आपल्याला जर नवीन करन्सी जर तशी करायची असेल ती बऱ्यापैकी स्टेबल लागेल, फुल्ली कन्व्हर्टेबल लागेल, लिक्विडिटी तिची चांगली लागेल, हार्ड करन्सी लागेल. हे सर्व वैशिष्ट्य असणाऱ्या दुसऱ्या करन्सी ज्या आहेत त्या असायला पाहिजे. आता चायनाचे करन्सी कसे मॅनिप्युलेट करतात त्यांचा देश, ते मुद्दामून कसे डिव्हॅल्युएट करत राहतात, त्यांची करन्सी कशी इतर चलना किंवा स्पेशली डॉलरच्या तुलनेने कशी कमी राहील, म्हणजे त्यांना एक्सपोर्टला कसा फायदा होईल, अशा अनेक प्रयोग करत राहतात. त्यामुळे नॉन कन्व्हर्टेबल ते फुल्ली कन्व्हर्टेबल नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, चलनामध्ये चढ उतार होत असतात. राष्ट्रीय चलन जे ते डॉलरच्या तुलनेमध्ये त्या मूल्यामध्ये काय होत असते, चढ उतार होऊ शकते. आपण बघतो ज्यावेळेस ऑइलच्या प्राइजेस वाढल्या तर ऑइलला पेमेंट इंटरनॅशनल मार्केटमध्ये ऑइलच्या जर का प्राइजेस वाढल्या dollar वाईज जरी, काय होतं भारतामध्ये आपल्याला जास्त पेमेंट करायला लागतं, त्याच्यामुळे डिमांड कोणाला वाढते? डॉलरला वाढते. dollar अप्रिशिएट होतो, रुपया डेप्रिशिएट व्हायला लागतो. अशा अनेक चढ उतारांना ते एक्सपोज असतात. त्यामुळे जे देश आहेत त्यांचे आर्थिक धोरणं आखणे किंवा त्या व्यवसायासाठी दीर्घकालीन गुंतवणूक करणं या गोष्टी ज्या आहेत यासाठी ते कठीण होऊन बसतं. कारण फॉरेन इन्व्हेस्टमेंट पण करेल तर त्यासाठी पण तो काय करेल, हे एक्सचेंज रेटचे फ्लक्च्युएशन्स वगैरे लक्षात घ्यावे लागतात. त्यामुळे ही एक समस्या आहे की चढ उतार खूप जास्त होतं, स्टेबल करन्सी नाही. पुढे आंतरराष्ट्रीय व्यापारात राष्ट्रीय चलनांचा वापर जो आहे तो मर्यादितच आहे. डॉलरशी तुलना जर का केला आपण तर त्या डॉलरशी स्पर्धा करणं जे आहे ते खूपच कठीण आहे, कारण की डॉलरचा डॉमिनन्स खूप मोठा आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारात डॉलरचा मोठ्या प्रमाणात वापर तर आहेच, त्याची स्पर्धा करणं सुद्धा काय कठीण आहे. त्यामुळे काय होतं, देशांना एकमेकांशी व्यापार करणं आणि व्यवसायांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर विस्तार करणं काय होऊन जातं, कठीण होऊन बसतं. कारण की हे जे राष्ट्रीय चलन आहे त्यांचा वापर फार मर्यादित आहे, ग्लोबल लेवलला पूर्णपणे वापरले जाईल अशी अजूनही करन्सी नाही. त्या जॉन केन्सने एकदा सांगितलं होतं की आपल्याला एक सेपरेट करन्सी लागेल. मध्यंतरी IMF मध्ये पण विचार चाललेला होता की SDRचाच काय करायचं, एक इंटरनॅशनल करन्सी म्हणून यूज करता येईल, सो that डॉलरचं जे डॉमिनन्स आणि प्रॉब्लेम्स आहेत डॉलरचे ते कमी करता येतील. पण अजूनही आपण ते विकसित करू शकलेलो नाहीये किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप मोठा वापर होतो एखाद्या करन्सीचा नाहीये. चीन करताय प्रयत्न तसे बऱ्यापैकी. कुठे डॉलरवर अवलंबित तो आहेच आहे. अनेक देश व्यापार आणि आर्थिक व्यवहारासाठी डॉलरवर मोठ्या प्रमाणात काय आहेत, अवलंबून आहेत. त्याच्यामुळे ते डॉलरच्या मूल्यातील बदल आणि अमेरिकेचे सरकारचे धोरणं जे आहेत त्याच्यामुळे ते असुरक्षित बनवू शकतात. कोणी असा प्रयोग केला पण आणि त्यांचे व्यवहार मात्र अमेरिकेचे खूप जास्त मोठ्या प्रमाणात, त्यांनी ते प्रयोग करायला गेले आणि यांनी जर काही चेंजेस करून टाकले तर त्यांच्या अर्थव्यवस्थांना पण काय होईल, खूप मोठा फटका बसू शकतो. ही पण एक समस्या. आता डी डॉलरीकरणासाठी पावलं काय काय उचललीत बघा. जागतिक एफर्ट्स काय घेतलेले आहेत आणि इंडियन एफर्ट्स काय, किंवा जागतिक प्रयत्न काय केले गेले आहेत आणि भारतीय प्रयत्न काय केले गेले आहेत आपण बघूया. बघा, जागतिक प्रयत्नांमध्ये द्विपक्षीय चलन अदलाबदल म्हणजे बायलॅटरल currencyswap केली जाते. बघा, आशियान देश जे आहेत त्याच्यामध्ये आशियान देश 10 देश आहेत ते चीन, जपान, दक्षिण कोरिया याच्यातील द्विपक्षीय चलन जे आहे हे अदलाबदल currency swap deal US dollar 380 billion dollar पर्यंत आणि तिथून पुढे वाढत आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये पण आफ्रिकन युनियन जे ते सुद्धा एक काय करतं, एकच करन्सीचा वापर करायचा प्रयत्न करत आहेत. आफ्रिकन रँडचा वापर अनेक आफ्रिकन देशांमध्ये काय केला जातोय, सुरू झालेला आहे. लॅटिन अमेरिकेमध्ये सुद्धा मोठ्या आंतरप्रादेशिक व्यापाराकडे काय करत चालले ते वाटचाल करतायत, तिथेही थोडे बदल होतील. पुढे ट्रेड इन नॅशनल करन्सीज बघा. आता currencyswap डील बघितलं आपण, आता काय बघायचं आहे, नॅशनल करन्सीचा यूज करायचा. तर आशिया मध्यवर्ती बँकेमध्ये USD 400 billion पेक्षा जास्त स्थानिक चलन स्वॅप लाईन आणि आपापसात व्यापार वाढत आहे. BRICS ने काय केलंय बघा, BRICS ची न्यू डेव्हलपमेंट बँक 2015 पासून बघा काय केलं त्यांनी, 50% पर्यंत कर्ज राष्ट्रीय चलनामध्ये वितरित करून राष्ट्रीय चलनमध्ये व्यापार आणि गुंतवणुकीला काय करताय, प्रोत्साहन देत आहे.
चीनने 15 मध्ये बघा रेनमिनबी विकसित केला आणि cross border union yuan payment आणि व्यापारातील सहभागासाठी क्लिअरिंग आणि सेटलमेंटची सुविधा सुद्धा ते प्रोव्हाइड करतात. पुढे रशियाने बघा, रशियन बँकांनी आंतरराष्ट्रीय पेमेंटसाठी चीन आधारित क्रॉस बॉर्डर इंटरबँक पेमेंट सिस्टीमचा वापर सुरू केला. कारण का स्विफ्टमध्ये काय केलं, त्यांचा वर्जित करण्यात आलं, त्यांच्यावर बंधनं टाकण्यात आली, म्हणून चीन कुठे गेलंय, रशिया कुठे गेलंय, चीनच्या आधारित क्रॉस बॉर्डर इंटरबँक पेमेंट सिस्टीमचा वापर करायला लागला, युआनचा वापर वाढेल. भारताचा प्रयत्न काय आहेत बघा, म्हणजे भारताच्या आंतरराष्ट्रीयकरणासाठी काय काय पुढाकार घेतलेले आहेत बघा. रुपयात देशाबाहेरून कर्ज उभारणी. आता रुपयात कर्ज उभारणी करायची, पण कुठून करायची, देशाच्या बाहेरून करायची. 2014 पासून बघा rupee डिनॉमिनेटेड बॉन्ड्स किंवा मसाला बॉन्ड्स जे आहेत यांचा आपण परिचय केला. हे मसाला बॉन्ड जे असतात हे कुठे इश्यू केले जातात, सपोज लंडन स्टॉक एक्सचेंजला ते इश्यू केले जातात. इंडियन कॉर्पोरेट जे असतील ते इश्यू करतील आणि तिथून काय करतील, रुपयामध्ये कर्ज उभारणी करतील. तिथं जरी तो लंडन स्टॉक एक्सचेंजला जरी हा बॉन्ड इश्यू केला गेलेला असला तरी सुद्धा काय होईल, तिथं जे त्याच्यात जी इन्व्हेस्टमेंट करायला लागेल ती इंडियन करन्सीमध्ये करायला लागेल. हा एक प्रयोग केला, त्यामुळे भारतीय कॉर्पोरेटला rupee डिनॉमिनेटेड बॉन्ड्स जारी करण्याची परवानगी दिलेली आहे. असा पांडा बॉन्ड पण आहे, बरेच सामुराय बॉन्ड आहे जपानचा, पांडा बॉन्ड चीनचा आहे. पाकिस्तानने काढला तर कोणता बॉन्ड होईल बरं? मला असं वाटतं पाकिस्तानने काढला तर तो टेररिस्ट बॉन्डच होऊ शकतो, म्हणजे दुसरा काय त्यांची काही लायकी नाही ना. ठीक आहे, जाऊ दे, गमतीचा भाग. रुपयात व्यापार सेटलमेंट, आता लक्षात ठेवा, सर्वात मोठा निर्णय घेतलाय जुलै 22 मध्ये आरबीआयने विशेष vostro खातं केलेलं आहे बघा. vostro आणि nostro खातं असं त्याचे डिटेल आपण बघू एकदा नंतर. ह्या खात्यामुळे केलं काय होईल, हे अकाउंट रुपयामध्ये असेल त्याच्यामुळे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचं पेमेंट जे आहे ते कशात होईल, vostro अकाउंटमध्ये होऊ शकतं. या खात्यांद्वारे रुपयामध्ये व्यापार सेटलमेंट म्हणजे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टची परवानगी देण्यासाठी एक व्यापक फ्रेमवर्क जारी केलं होतं. प्रचंड महत्वाचा निर्णय आहे की याच्यामुळे काय झालेलं आहे, रुपयाच्या इंटरनॅशनलायझेशनसाठी खूप मोठा आणि महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हे रुपयाचा आंतरराष्ट्रीयकरणाच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल समजलं जातं. ठीक आहे. त्यानंतर चलन स्वॅप पण केलं. आंतरराष्ट्रीय रुपयाच्या आंतरराष्ट्रीयकरणाला चालना देण्यासाठी UAE, SAARC countries, आपण हे पण केलं, श्रीलंकेला पण दिलं होतं. जवळपास 18 पासून आपण 23 चलन स्वॅप जे आहेत, currencyswap जे आहेत, चलन अदलाबदल करणे वगैरे याला सहमती झालेली आहे. त्यामुळे ह्या प्रयत्नांमुळे काय केलं आपण, रुपयाचं आंतरराष्ट्रीयकरण करण्याकडे वाटचाल करत आहोत. आणि आपण बघतोय की 2070 पर्यंत आपल्या पंतप्रधानांनी सांगितलेलं की आपली अर्थव्यवस्था जी ती जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. त्यावेळेस काय होईल, मग रुपयामध्ये अजून व्यवहार काय होतील, अर्थव्यवस्था बनली म्हणजे काय होईल, आपल्याशी व्यवहार होईल देशांचा. व्यवहार म्हणजे आपल्याशी इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट असेल किंवा इन्व्हेस्टमेंट असेल, ट्रेड आहेच. हे मुद्दे जे आहेत हे ज्यावेळेस भारताशी जास्तीत जास्त होतील त्यावेळेस काय होईल, रुपया जे आहे या चलनाला महत्त्व प्राप्त होईल आणि रुपयाचं आंतरराष्ट्रीयकरण जे आहे ते काय होईल तिथं आपण बघू शकतो इन फ्युचर, ती वाटचाल आहेच आणि तिथं व्हायला पाहिजे. आणि आपण जे धोरणं राखू, आपल्या इव्हन आपल्या ज्या RBI असेल, RBIच्या पॉलिसीज असतील, त्या फक्त स्वतःच्या फायद्यासाठी नसेल तर त्या इतर देशांनाही कशा फायद्याच्या असतील असा एक व्यापक विचार करणारा देश आहेच भारत. त्यामुळे आपण त्यावेळेस खूप चांगले धोरणं राबवू. ठीक आहे. So thanks a lot. Join Telegram channel, like, comment, share and subscribe. Thank you.